हॅलो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आहे आषाढी एकादशी आणि एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर ही आहे आजची देवपूजा. तर कशी वाटते ते नक्की कमेंट करून सांगा. तर इथं बघा, आता आम्ही देवाची पूजा झालेली आहे माझी आणि आता आपण इथं देवाची पूजा कशी केलेली आहे ते दाखवत आहोत. तर बघा नक्की कशी झालेली आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. एकदा रामकृष्ण हरी कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हे आहे आमचे देवघर. तर हे देवघरात कसं अशी छानपैकी पूजा वगैरे केलेली आहे, दिवा लावलेला आहे आणि रांगोळी. आणि आज आपण बनवणार आहोत खिचडी. तर खिचडीची तयारी चालू आहे. खिचडी तयार करण्यासाठी बटाटा सोलून घेतलेला आहे. तर हे बघा, इथं बटाट्यानंतर आपण शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे, हिरवी मिरची आहे आणि आता बटाटे आणि हिरवी मिरची हे बघा इथं आहेत हिरवी मिरची. आणि आता आपण बटाटे कट करून घेणार आहे आणि हिरवी मिरची देखील वाटून घेणार आहे. तर बघा, इथं बटाटे कट करण्याचंच काम सुरू आहे. बटाटे कट करून झाल्यानंतर ना आपण तर त्याचे हे बघा, इथं बटाटे कट करून झालेले आहेत आणि कूट पण तयार झालेला आहे. इथं आपण साबुदाणा ठेवलेला भिजवून ठेवलेला आहे. आता गॅस पेटवलेला आहे बघा. आणि इथं आपण कढईमध्ये तेल टाकून घेणार आहोत. तर यामध्ये आता आपण टाकणार आहोत आपण कट केलेले बटाटे. तर बघा, आता आपण बटाटे कसे खरपूस भाजून घेणार आहोत. हे बघा, इथं टाकले बटाटे आणि आता बटाटे आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत. तर हे बघा, अशा बटाटे आपण तळण्यासाठी टाकलेले आहेत. त्यामध्ये उपवासाचे इथे बघा, आता थोडंसं उपवासाचं मीठ देखील आपण टाकलेलं आहे. आणि बटाटे तळतात खरपूस लाल रंग येईपर्यंत बटाटे छान भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं कूट. तर बघा, इथं हिरवी मिरची आपण मिक्सरमधून काढून घेतलेली आहे आणि शेंगदाण्याचे कूट आणि बटाटा सर्व एकत्र थोडंसं तळून घेणार आहे आणि त्यामध्ये हा आपण भिजवलेला साबुदाणा टाकणार आहे. तर बघा, इथं आता आपण थोडंसं त्याला खरपूस असं भाजून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये साबुदाणा टाकलेला आहे. तर आता आपण थोडंसं याला परतून घेऊया. साबुदाणाला परतून घ्यायला चालू केलेलं आहे.
इथं बघा परतणं चालू आहे. गॅस मध्यम ठेवलेला आहे. अशा रीतीने हे परतण्याचं काम सुरू आहे. परतून झाल्यानंतरनं बघा आता थोडंसं त्याला वाफाळून घेण्यासाठी आपण यावर एक झाकण ठेवणार आहोत. आणि झाकण ठेवल्यानंतर बघा इथं असं तयार झालेला आहे आपला साबुदाणा. आणि आता आपण त्याचबरोबर चहा देखील करायला घेतलेला आहे. 2 कप चहासाठी आपण सामान घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता हे सामान टाकलेलं आहे. बघा चहा देखील उकळलेला आहे आणि उकळलेल्या चहामध्ये आपण दूध टाकून घेणार आहोत. दूध टाकून झालेलं आहे आणि बघा इथं आता वाफाळून तयार झालेला हा आपला साबुदाणा खिचडी आहे. तर हा कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. आणि या सर्वांनी खायला एकादशीच्या सर्वांना शुभेच्छा परत एकदा.
तवा तरी लई दाखवती.
तर बघा इथं चहा पण आपला उकळलेला आहे मस्तपैकी आणि साबुदाणा देखील तयार आहे. तर आता चहा आपण कपामध्ये ओतून घेतो आणि खिचडी देखील ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि शिवमला टेस्ट करण्यासाठी देणार आहोत. तर बघा इथं आता आपण ताट तयार करून शिवमला टेस्टसाठी दिलेलं आहे. तर शिवम आता आपल्याला त्याची रिॲक्शन देणार आहे. तर कसं झालेलं आहे हे बघा, इथं त्याने खाल्लं आणि सांगितलं एकदम मस्त झालेलं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करूया. धन्यवाद मित्रांनो. आणि आता आम्ही आलेलो आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये. तर तुम्ही पण दर्शन घ्या, तुमच्यासाठी देखील हा व्हिडिओ मी केलेला आहे. तर हे बघा विठ्ठल रुक्मिणी इतके सुंदर होते की मन इतकं प्रसन्न झालं आतमध्ये दर्शन घेऊन. तर हे बघा हे आमच्या इथं छोटंसं मंदिर होतं. हा सगळा मंदिराचा परिसर आहे. तर हे बघा इथं आणि बाहेरसुद्धा एक खूप छान विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवलेली आहे, ती तुम्हाला दाखवतोच मी. मी दर्शन घेतलेलं आहे, तुम्ही देखील दर्शन घ्या. हे बघा इथं आहे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती बाजूला, पुन्हा पण तुम्हाला मी एकदा दाखवतो. तर या विठ्ठल रुक्मिणीचं देखील तुम्ही दर्शन घ्या. आणि ही विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये रामकृष्ण हरी एकदा लिहा. तर हा मंदिर परिसर होता आणि एकादशीनिमित्त आम्ही आज आलो होतो मंदिरामध्ये. तर मंदिरामध्ये आम्ही छानपैकी दर्शन घेतलं, मन अगदी प्रसन्न झालं. एकादशी साजरी केल्याचा खूप आनंद झाला. अशा रीतीने बघा इथं मंदिर परिसर होता. मंदिर परिसरात इतकं वातावरण छान होतं की काही सांगायलाच नको. आणि मंदिरात तर इतकी छान मूर्ती पाहून खूप छान वाटलं. लोक एक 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 येत होते, दर्शन घेत होते. तर दर्शन घेता घेता हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासाठी शूट केलेला आहे. तर बघा, इथं फोटो काढण्यासाठी पण गर्दी झाली होती. विठ्ठल रुक्मिणीची एवढी सुंदर मूर्ती होती की ती पाहून मन अगदीच प्रसन्न झालं. आणि इथं बघा, ही अशी छान रांगोळी देखील काढलेली होती, जी मला खूप आवडली. त्यामुळे मी थोडंसं शूट घेतलं. इथं कासव आहे आणि हा मंदिराचा परिसर देखील खूप छान आहे. तर मला खूप आवडलं. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवर असे व्हिडिओ मध्ये मध्ये मी सोडत असतो, जे आमचे पर्सनल असतात, तरीही देखील मी आपल्या व्ह्युअर्ससाठी छान व्हिडिओ बनवून सोडत असतो. तर हे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि असेच छोटे छोटे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नेहमी येत चला. तर हे बघा, इथं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर होतं. पुन्हा एकदा तुम्हाला विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घडवतो, घ्या. आणि रामकृष्ण हरी माऊली. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घ्या सर्वांनी काळजी.